जिल्हा पंचायत सभागृहात दत्तक कार्यक्रम अंतर्गत बाल संरक्षण व्यवस्थेबाबत एक दिवसीय कार्यशाळा पार पडली. यावेळी कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर राजशेखर उपस्थित होते. प्रारंभी कार्यशाळेचे उद्घाटन सल्ला समितीच्या अध्यक्षा मंदा रामचंद्र रेड्डी यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रांताधिकारी डॉक्टर कविता योगप्पांनावर होत्या. भारत सरकारच्या महिला आणि बालकल्याण मंत्रालय, राष्ट्रीय दत्तक संपन्न मूल प्राधिकार नवी दिल्ली, महिला आणि बालकल्याण खाते बेंगळूर आणि जिल्हा बाल संरक्षण विभाग बेळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. आंतरराष्ट्रीय दत्तक मास निमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी बोलताना डॉक्टर राजशेखर यांनी दत्तक प्रक्रिया म्हणजे काय याची माहिती देताना ही प्रक्रिया राबविताना नेमकी कोणती माहिती असणे गरजेचे आहे, ही प्रक्रिया कशी राबवावी, दत्तक प्रक्रियेसंदर्भात निर्माण होणाऱ्या समस्या, त्यावरील मार्ग याबाबत मार्गदर्शन केले. राष्ट्रीय दत्तक संपन्न मूल प्राधिकार नवी दिल्लीच्या सदस्या रूपा शेखर यांनीही विचार मांडले. बेळगाव येथील चिकुंबी बालकल्याण मठाच्या कार्याची त्यांनी स्तुती केली.
Where a child first comes to a home with a family, but that child which doesn't have a family, for them what? So I guess for you all, for them, we are having a state adoptive agencies that will be taking care. My sir, uh, Shrenu sir will explain to you all the procedure for that. From my Belgaum Saha, which we have recognized by government, that is Chikumbi Mutt. We are happy to know that for the last so many years we have done fifty adoptions. In that, three are international adoptions and the rest are in-country adoptions.
यावेळी राष्ट्रीय दत्तक संपन्न मूल प्राधिकारचे सदस्य डॉक्टर नुराज, शैलजा एम सी, महिला व बालकल्याण खात्याचे उपसंचालक मल्लिकार्जुन मळिगेर आदी व्यासपीठावर उपस्थित होते.
तुमच्या ठेवी वृद्धिंगत करणे हेच आमचे ध्येय. सर्वोत्तम परतावा, सर्वाधिक सुरक्षितता. ठेवींवर सर्वाधिक अकरा टक्के व्याज. साठ वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी शून्य पूर्णांक पाच टक्के जास्त. नातं तेवीस वर्षांच्या विश्वासाचं अन सचोटीचं. Lokmanya multipurpose cooperative society limited. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. वित्त, शिक्षण, आरोग्य सेवा, विमा, पर्यटन, रिअल इस्टेट सेवेसह कार्यरत.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.